अयोध्येतील प्रभू श्रीराम मंदिरात स्थापन करण्यात आलेली रामलल्लांची मूर्ती प्रभू श्रीरामांनीच माझ्या हातून घडवली. त्यांच्या आशीर्वादाशिवाय ही मूर्ती घडणे शक्य नव्हते. प्रभू श्रीरामांच्या आशीर्वादाने 7 महिन्यांच्या अथक परिश्रमाने व देशवासियांच्या प्रेमामुळे माझ्या हातून हे पुण्यकर्म घडले आहे, असे मत अयोध्येतील रामलल्ला मूर्तिकार अरुण योगीराज यांनी व्यक्त केले. विकास सहकारी बँक व रोटरी क्लब ऑफ सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने शिल्पकार अरुण योगीराज यांच्याशी वार्तालाप कार्यक्रमाचे आयोजन हुतात्मा स्मृती मंदिरात ठेवण्यात आले होते. यावेळी व्यासपीठावर किशोर राठी, ज्योती चिडगुपकर, राजगोपाल चंडक, विद्या मणुरे, राज मिणियार, शरद कुमार आदी मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी सोलापूरचे शिल्पकार भगवान रामपुरे यांच्या हस्ते अरुणजींचा सन्मान करण्यात आला. योगीराज म्हणाले की, 7 महिने दिवसरात्र डोक्यात केवळ रामलल्ला मूर्ती देशवासियांच्या अपेक्षेला उतरेल अशी बनवायची हे एकमेव ध्येय होते, असे सांगितले. MBA शिक्षण केल्यानंतरही वडिलांच्या प्रेरणेने व पूर्वजांची परंपरा जपण्यासाठी शिल्पकला शिकण्याचा निश्चय केल्याचे त्यांनी सांगितले. राम मंदिरातील मूर्ती तयार करण्यासाठी पहिल्यांदा माझी निवड झाली नाही, त्यावेळी मला खूप वाईट वाटल्याचेही त्यांनी सांगितले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.